फडणवीस आता बाउन्सर टाकतात, गुगली टाकतात की नो बॉल यावरच झिरवाळ. मित्र हो, राज्य विधिमंडळाचं अधिवेशन जवळ आलं रे आलं की कुठल्या ना कुठल्या मंत्र्यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू होते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांच्या दांड्या आधीच उडालेल्या आहेत. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि त्याआधीच आणखी एका मंत्र्याची विकेट पडणार असल्याच्या चर्चा सुरूही झाल्या. महायुती सरकारमधील धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला आहे आणि आता अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांची विकेट जाण्याची चर्चा रंगलेली आहे. बघा, हे तीनही नेते एकाच पक्षाचे म्हणजे अजितदादाच्या राष्ट्रवादीचे आहेत. नरहरी झिरवाळ यांच्याच कार्यालयामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने छापा टाकला, लाचखोरीचा प्रकार रंगेहात पकडला. महाराष्ट्रभर सगळीकडं लाचखोरीचा धुमाकूळ तर चालतोच आहे, पण थेट मंत्रालयातील हा प्रकार उघडकीला आल्यामुळं महायुती सरकारची मोठी बदनामी झाली. विशेष म्हणजे मंत्रालयातील या लाचखोरीचे व्हिडिओ सुद्धा बाहेर आले. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री झिरवाळांचे खाजगी सचिव रामदास गाडे यांना तर काय पदावरून कार्यमुक्त करण्यात आले. लाचखोराला त्यांच्या न्यायालयाच्या पद्धतीनं त्याच्यावर कारवाई जी सुरू आहे, तपास सुरू आहे, ते जे व्हायचं ते पुढे होत राहील. पण या प्रकरणाचे धागेदोरे आणखी कुठपर्यंत जात आहेत याचा तपास सुरू झालेला आहे. या चौकशी दरम्यान मंत्रालयातील लाचखोरीचं रेट कार्ड सुद्धा समोर आलं हो. फाईलवर एक लाईन म्हणजे पन्नास हजार आणि दोन लाईन म्हणजे एक लाख रुपये असं लाचीचं रेट कार्ड चर्चेत आलं. अँटी करप्शन ब्युरोने या चौकशीचा फास आवळायला सुरुवात केलेली आहेच. त्यामुळं लाचखोर तर अडकलेच अडकले, पण मंत्री नरहरी झिरवाळ हे सुद्धा आता अडचणीत आलेले आहेत. एसीबीनं मंत्रालयातल्या अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये तक्रारदाराला सुद्धा सोबत घेतला आणि सखोल चौकशी सुरू केलेली आहे. एवढंच नाही, मंत्रालयातील महत्वाची कागदपत्र आणि वस्तू सुद्धा ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. लाचखोरीचे धागेदोरे आपल्यापर्यंत आले तर आपण मंत्रिपदाचा राजीनामा देऊ असं झिरवाळ यांनी पहिल्याच दिवशी सांगितलेलं होतं. खरं तर बघा, याआधी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी कराड कनेक्शन समोर आल्यामुळं धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता.
त्यानंतर नाशिकमध्ये बोगस कागदपत्राच्या माध्यमातून घरं लाटल्याच्या प्रकरणी न्यायालयानं दोषी ठरवल्यामुळं माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद गेलं आणि आता अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तोंडावर मंत्रालयामध्ये लाचखोरीचा प्रकार समोर आल्यामुळं झिरवळ यांचं मंत्रिपद जाण्याची शक्यता व्यक्त केली जाऊ लागली आहे. राजीनाम्याची टांगती तलवार त्यांच्यावर लटकलेलीच आहे. त्यामुळं महायुतीचं सरकार आल्यानंतर अवघ्या वर्षभरातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची तिसरी विकेट पडण्याबाबत आता चर्चा सुरू झालेली आहे. आता अजित पवार नाहीत, त्यांची जागा सुनेत्रा पवार यांनी घेतलेली आहे. त्यामुळं सुनेत्रा पवार काय भूमिका घेत आहेत हे महत्वाचं आहे. पण त्यापेक्षा सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय अधिक महत्वाचा ठरणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. मंत्रालयातील लाचखोरीचा मुद्दा घेऊन विरोधकाकडून सरकारला अडचणीत आणण्याचा मोठा प्रयत्नही होऊ शकतो. पण हे होण्याच्या आधीच विरोधकांना निशस्त्र करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच नरहरी झिरवळ यांची विकेट घेऊ शकतात. त्यामुळं फडणवीस यांच्या भूमिकेकडं अर्थातच सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. फडणवीस आता बाउन्सर टाकतात, गुगली टाकतात की नो बॉल यावरच झिरवळांची फलंदाजी अवलंबून आहे. पाहूया आता देवेंद्र फडणवीस यांचा बॉल नेमका कोणत्या टप्प्यावर पडतोय आणि तो बॉल त्यांची विकेट घेतोय की पुढे फलंदाजी सुरू ठेवायला झिरवळांना संधी मिळते, दिसेल लवकरच. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.